नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आपली जी ही कुलदेवता आहे तिचं पूजा अर्चा करणं, तिची सेवा करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. कारण आपल्या पूर्ण कुळाचं रक्षण करणारी आपली कुलदेवी ही आपली आई असते. म्हणजे आपल्या पूर्ण लेकरांची, आपल्या घरातील व्यक्तींची ती काळजी घेत असते. मग आपलंसुद्धा काही कर्तव्य आहे की ती जी कुलदेवता आहे तिचं पूजन करणं, तिचा कुलाचार करणं, तिचा मान सन्मान करणं. अगदी आपल्या घरामध्ये कोणत्याही वाईट गोष्टी घडणार नाही, संकट येणार नाही याची काळजी आपली कुलदेवता घेत असते. मग आपलंसुद्धा काही कर्तव्य आहे की आपण सुद्धा न चुकता कुलदेवतेची सेवा करावी. मग मी आज तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या सेवा सांगणार आहेत. या सेवा जर तुम्ही केल्या तर आपल्यावर अखंड आपली कुलदेवताचा अखंड वरदहस्त राहणार आहे. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदणार आहे. आपल्या ज्याही इच्छा आहेत त्यासुद्धा पूर्ण होणार आहेत. मग सेवा काय करायच्या? अगदी साध्या आणि सोप्या. पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत असणारी तुळजापूरची भवानी अनेकांचं हे कुलदैवत आहे. कुणाचं कुलदैवत माहूरगडची रेणुका आहे, तर कुणाची गडावरची श्री सप्तशृंगी माता आहे, तर कुणाची कोल्हापूरची महालक्ष्मी आहे. आता प्रत्येकांचं कुळ वेगवेगळं म्हटल्यानंतर प्रत्येकांची कुलदेवी वेगळी येते. पण कुलदेवीचा जो वार आहे तो मंगळवार असतो आणि शुक्रवार असतो. मग आपण मंगळवारी जे पूजन आहे किंवा काही सेवा आहेत करू शकतात, अन्यथा आपण शुक्रवारी देखील करू शकतो. मग तुम्हाला जसा वेळ असेल तसे तुम्हाला कुलदेवतेची पूजा करायची आहे. आता कुलदेवतेची पूजा का करावी? मी आधीच सांगितलं, आपल्या पूर्ण कुळाचं रक्षण करणारी, आपल्यावर कोणतंही संकट न येऊ देणारी, अगदी जे संकट येणार असेल ते अगदी मोठं असेल त्याचा अगदी कमी जो त्रास आहे तो आपल्याला होतो, हे सगळं तारून नेणारी जी आहे ती आपली कुलदेवी. मग कुलदेवतेची सेवा करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. काय करावं? तुमच्याकडे टाक असेल अतिशय उत्तम. रोज टाकाला अगदी शुद्ध जल पंचामृत अर्पण करायचं आहे आणि जोही तुम्हाला देवीचा मंत्र येतो तो म्हणा. पण पौर्णिमा, अमावस्या, दिवाळी यासोबत अक्षय तृतीया या दिवशी जी रेणुका माता आहे किंवा जीही तुमची कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा अभिषेक अवश्य करावा. अगदी तुम्ही घरी यूट्यूबला श्रीसूक्त लावून 11 वेळा 16 वेळा करू शकता. अगदी एक वेळा केलं तरीही चालेल. अन्यथा या दिवशी तुम्ही तुमच्या घरी ब्राह्मण बोलून सुद्धा तुमची जी कुलदेवता आहे तिचा अभिषेक करू शकता. यानंतर तुम्हाला रोज शक्य होईल तितक्या वेळेला घरामध्ये जप करायचा आहे. मग आता जप कसा करावा? तर तुम्हाला तुळजापूरची भवानी कुलदेवी असेल, श्री तुळजापूर भवानी देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमची जर माहूरगडची रेणुका कुलदेवी असेल तर तुम्हाला श्री रेणुका देवे नमः असं म्हणायचं आहे. किंवा तुम्हाला हे जर अवघड जात असेल, मोठं वाटत असेल तर श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्ही न चुकता रोज 108 वेळा अगदी 10 मिनिटात जर हा जप केला तर अनेक गोष्टी, अनेक संकटं तारून नेतात. यासोबत जोही तुमच्या देवीचा वार आहे त्या त्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. आता उपवास शक्य होत नसेल तर अगदी 12पर्यंत जेही देवीचे स्तोत्र पठण असतील तुम्हाला येत असतील किंवा यूट्यूबला लावा आणि ते श्रवण करा आणि 12 नंतर तुम्ही जेवण करू शकतात. याने सुद्धा आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचा अखंड वरदहस्त आपल्यावर राहत असतो. यासोबत तुम्हाला तुमच्या घरामध्ये देवीचा कुलाचार करणं गरजेचं आहे. आता अनेकांना वाटतं की आमची कुलदेवता आम्हाला माहीत नाही, मग आम्ही कुलाचार कसा करावा? तर आपल्या परिवारातील, आपल्या कुटुंबातील जेही ज्येष्ठ सदस्य आहेत किंवा गावी, त्यांना तुमची कुलदेवता विचारा आणि कुलदेवतेचं तुम्ही नित्यनियमाने पूजन करा, तिची आराधना करा, स्तोत्रमंत्र पठण करा. याचा 100% परिणाम किंवा अनुभव आपल्याला येत असतो. मग यानंतर कुलाचार, तर कुलाचार आपण दसरा यासोबत पौर्णिमेला आपण कुलाचार करू शकतो. यासोबत शाकंभरी पौर्णिमा येते त्याला, यासोबत आपण दसऱ्याला म्हणजे नवरात्रामध्ये दसऱ्याच्या दिवशी आपण जे कुलाचार आहे ते करू शकतो. अन्यथा अष्टमीला सुद्धा तुम्ही कुलाचार करू शकतात. तुमच्याकडे ज्या तिथी आहेत त्या तिथीला तुम्हाला कुलाचार करायचा आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपली जी कुलदेवता आहे, जे कुलदेवताचं ठाण आहे त्या ठाण्याला जाऊन वर्षातून एकदा तरी त्या देवीचा मान सन्मान करावा. याने सुद्धा आपल्याला अतिशय चांगले अनुभव येत असतात. अगदी तिचा जोही मान सन्मान असेल तो करावा. तुळजापूरची भवानी असेल तिथे जावं, माहूरगडची रेणुका असेल तिथे जावं, गडावरची सप्तशृंगी असेल तिथे जावं किंवा कोल्हापूरची महालक्ष्मी असेल तिथे जाऊन तिचा जोही मानपान आहे तो पूर्ण करावा. असं केल्याने सुद्धा आपल्या जीवनात अनेक चांगले अनुभव येतात. आता आपल्या घरामध्ये मुलं मुली आहेत, लग्नाचं वय झालं आहे, योग्य स्थळ मिळत नाही किंवा मुलाची पूर्ण जो अभ्यास डिग्री आहे ती पूर्ण झाली आहे कंप्लीट, पण तरी देखील एखादा योग्य जॉब त्याला मिळत नाही किंवा घरात सतत आजारपण आहे, कटकट आहे, अगदी आर्थिक समस्या आहेत, यासुद्धा तुमच्यासोबत घडत असेल तर तुम्हाला अवश्य एकदा तरी कुलदेवतेच्या मंदिरात जायचं आहे. यासोबत तुमच्याकडं कुलदेवतेचा मूर्ती नसेल किंवा तुमच्याकडं टाक नसेल, मग आम्ही सेवा करावी का? नाही. तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा अगदी एक छोटासा फोटो जरी घरात आणला तरीही चालेल. याने सुद्धा आपण रोज देवीचं स्मरण करू शकतो, देवीला नमस्कार करू शकतो. रोज सकाळी संध्याकाळी देवीजवळ दिवा लावावा, अगरबत्ती लावावी. शक्य झाल्यास तुपाचा दिवा लावणं शक्य असेल तर रोज तुपाचा दिवा लावावा, देवीला नमस्कार करावा, देवीचा एखादा मंत्र म्हणावा. याने सुद्धा आपली जी कुलदेवी आहे ती आपल्याला प्रसन्न राहते. आता तुमच्या काही आर्थिक समस्या असेल तर तुमच्याकडे जर देवीचे टाक असेल किंवा फोटो असेल तरीही चालेल, तर तुम्हाला तो तामणात ठेवायचा आहे, थोडे खाली अक्षता टाकायची आहे आणि यासोबत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन केल्याने सुद्धा आपल्याला अनेक चांगले फायदे होत असतात. मग कुंकुमार्चन कधी करावं तर पौर्णिमा, अमावस्या, अक्षय तृतीया, दिवाळी, दसरा किंवा तुम्हाला खूपच आर्थिक समस्या असेल तर तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी देखील कुंकुमार्चन करू शकता. अगदी विधिवत जर तुम्ही अगदी मनोभावे जर कुंकुमार्चन केलं तर अगदी 100% आपल्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यासुद्धा सुटत असतात. बघा मंडळी, आपण प्रत्येक देवाचं पूजा अर्चा करत असतो, उपाय करत असतो, पण खरंच सांगते, आपण जर आपल्या कुलदेवतेला शरण गेलो आणि आपल्या कुलदेवतेचं जर आपण पूजन केलं तर याचा निश्चित फरक आपल्याला पडत असतो आणि आपली जी कुलदेवता आहे ती आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या पूर्ण कुळाचं रक्षण करते. मग त्यामुळे आपलं सुद्धा आता कर्तव्य आहे की आपण सुद्धा आपल्या कुलदेवतेचं पूजन करावं, मनोभावे तिची पूजा अर्चा करावी. आपण जर केलं तर आपल्या घरातील मुलं मुली आपलं बघूनच शिकणार आहेत. मग त्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक संकट, दुःख, दारिद्र्य जर दूर व्हायचे असेल तर आपल्याला कुलदेवतेला शरण जाणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी साधी आणि सोपी आणि अतिशय प्रभावी ही माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ओम कुलदेवताय नमः. श्री कुलदेवताय नमः. धन्यवाद.